भारत देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर 52 आठवड्याच्या कालावधीत आझादी का अमृत महोत्सव 1 ऑक्टोबर 2021 ते 31 ऑक्टोबर 2021 या कालावधीमध्ये साजरा करण्याच्या अनुषंगाने महात्मा गांधी जयंतीनिमित्त अमरावती महानगरपालिकेतर्फे शंकरनगर स्टेट बँक कॉलनी येथे स्वच्छता अभियान राबविण्यात आले. सदर परिसरातील खुल्या जागेवरील कचरा निर्मूलनाची कार्यवाही करण्यात आली. यावेळी महापौर चेतन गावंडे, मनपा आयुक्त प्रशांत रोडे, नगरसेवक प्रशांत वानखडे, बलदेव बजाज, पर्यावरण संवर्धन अधिकारी महेश देशमुख, सहाय्यक आयुक्त नरेंद्र वानखडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सीमा नेताम, ज्येष्ठ पत्रकार अविनाश दुधे, स्वास्थ्य अधीक्षक विजय बुरे, स्वच्छ भारत अभियान अमरावती शहर समन्वयक डॉक्टर श्वेता बोके, प्रीती दाभाडे, अनिकेत फुके उपस्थित होते. अकॅडमिक हायस्कूल येथेही मोठ्या प्रमाणात कचरा राहत असल्यामुळे सदर परिसरातही स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. आयुक्त प्रशांत रोडे यांनी या अभियानात स्वतः कचरा उचलून या भागाची स्वच्छता केली. यावेळी आयुक्तांनी नागरिकांना आवाहन केले की 1 ऑक्टोबर 2021 पासून स्वच्छता अभियान राबविण्यात येत असून यामध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवावा. यानंतर वलगाव रोडवरील रस्त्याच्या बाजूला पडलेल्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचे निर्देशही आयुक्तांनी दिले. Vidarbha news bureau, Amravati.